कंधारलोहा मतदारसंघातील सिंचन तलावाचे काम प्रगतीपथावर असून ते लवकर पूर्ण होतील असा दावा आमदार श्यामसुंदर यांनी केला आमदार शिंदे यांनी बारोळ येथील विविध विकास कामाचे भूमिपूजन आणि उद्घाटन केले यावेळी त्यांनी माध्यमांशी संवादही साधला मतदारसंघातील कामाशी मी बांधील असून पुढील काळात मतदारसंघात मोठा विकास केला जाईल असं देखील शिंदे म्हणाले असा सुद्धा असला पाहिजे चांगला पाहिजे क्वालिटीचा वगैरे झाला पाहिजे लवकर असताना असते वगैरे आम्ही प्रत्येक गोष्टी क्वालिटीसून झाली पाहिजे असं आम्ही लक्ष देतो असा संपूर्ण माझ्या माध्यम आम्हाला विकास करायचा आहे आत्ता पॉलिटी सांगितलं की एकशे सात एकशे सी एक मंजूर झाले आहे आहे फक्त पोलिसात दिवसात बाबाने भविष्य साहेबांना भेटू त्याची वर्कआउट झाली की त्यांची चित्चा असेल म्हणजे मोठ्या संख्या दिसलं मंजूर केले तर ह्या व्यवस्था होणार नाही ज्या ज्या गोष्टीत समोर थाटाच हॉस्पिटल प्लान लागले चार पी एच सी मंजूर केल्यात दोन ठिकाणी दिल्या पाणी सुट्टीला सुद्धा तीन पी एच सी मंजूर करून लागल्यात लोकांचा अवकेचा करायला पाहिजे शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे गोरगरिबाला रोजगार मिळाला पाहिजे पाहिजे सक्षमीकरण झालं पाहिजे आणि सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना पूर्ण द्यायला पाहिजे आपल्या पाऊस पडला तर पाऊस पडला पिकं पण चांगली आहेत तो करा पर तेम लिया से, तो। तो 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 ते पण आता आम्ही तुम्हाला दुष्काळ जाहीर आली असेल लोहा कंदर मध्ये भावी आमदाराचे काय सांगायला टिकाट किती करायची तुम्हाला माहित आहे त्यांच्याविषयी जीप खराब करायची नाही लोक ठरवते आपण असा विश्वास भाषणामध्ये केलाय की मी एक लाखाच्या लीडने निवडून येणार शंभर